योगेशदादांचं नेतृत्व खूप मोठ्या म्हणजे चांगलंच आहे, कारण त्या कामाबद्दल त्यांचं बघितलं तर खूप मोठा खारीचा वाटा आहे त्यांचा. आजपर्यंत मी सुद्धा निगडे गावचा एक साधा सामान्य शाखाप्रमुख आहे तिथला. तिथून मी छोट्याशा म्हणजे कुठल्याही गोष्ट दिली तरी त्यांच्या माध्यमातून आमच्याकडे कामं होत आहेत. म्हणजे अशा प्रकारे कामं झाली की आमच्याकडे करोडोचा निधी त्यांनी टाकला आहे निगडे गावासाठी.
कोणत्या कामासाठी?
म्हणजे जलस्वराज्य पाण्याचे किंवा मशान रोड, सभामंडप इत्यादी भरपूर कामं आमच्याकडं त्यांनी चांगल्या पद्धतीने केलेली आहेत.
माझं नाव रामचंद्र मांडवकर, मी माजी ग्रामपंचायत सदस्य आहे. त्यानंतर योगेशदादा हे आमच्या वाडीसाठी की आम्ही आज पाण्याची योजना चालू केलेली आहे. त्यांनी पंचावन्न लाखाची आमची पाणी योजना त्यांनी आत्ता चालू केलेली आहे, ती पूर्णत्वास जाईल आणि आमच्या वाडीचा विकास आम्ही दादांकडूनच करून घेणार. आणि दुसरं विषय सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे आमचा साडेनऊशे ते हजार मतदान आहे, तर एक मार्गी आम्ही दादांनाच देणार. एक मार्गी आम्ही दादांना, एकही विरोधी पक्ष वाडीत एकही असा माणूस नाही की दादांविषयी दुसरा मत टाकणार. महिलांसकट आम्ही मुंबई मंडळासकट सगळ्यांनी आम्ही एकच निर्धार केला की दादांनाच विजयी करून आणणार. आम्ही शक्य आमचा सगळा साडेनऊशे मतदान साडेनऊशे मतदान आम्ही दादांना वाडीचाच देणार. एक एक वाडी आणि एक समाज आहे आमचा, कुंभार समाज आहे, त्याप्रमाणेच आम्ही तेवढंच मतदान पूर्ण दादांना देणार, साडेनऊशे.
म्हणजे तुम्ही निर्धार केलेला आहे.
हा, आम्ही निर्धारच केलेला आहे की आम्ही दादांनाच निवडून आणणार. हा,
मग इतकं तुम्ही त्यांच्या कामाने प्रेरित झाले.
कामं कामं व्यवस्थित आहे, दादांची कामं व्यवस्थित आहे.
याआधी असा कधी विकास झालेला बघितला?
नाही नाही, आम्ही पंचवीस वर्ष जे माजी आमदार होते हे दळवी साहेब, त्याने आमच्या वाडीला किंवा कुणाला आम्ही एक मार्गे आम्ही त्यांना मतदान करत होतो, पण कधी आम्हाला असं त्यांनी आमच्या वाडीत कधी आले नाहीत किंवा काही आलेले नाहीत. त्यामुळे आम्हाला अशी व्यक्ती चांगली भेटले की घरोघरी जाणारे. उदाहरणार्थ सांगतो, परवाच्या ही हंडीचा दिवस होता, गोकुळाष्टमी होती, त्यावेळेला आमच्या एका तिथं हे घडला, प्रसंग घडला की घराला थोडीशी हे लागली सोसायटीनं, स्वतः दादा इथं कार्यक्रम टाकून स्वतः आमच्या जा गाव कुंभारवाडीमध्ये गेले. एवढा म्हणजे काही लोकांच्या म्हणजे असा कुठलाच आमदार आमच्या दरवाज्यात आला नाही की कुठला एवढा मोठा प्रसंग असला तरी कुठला आमदार आहे, पण हा साधा प्रसंगाला सुद्धा दादा आमच्या वाडीत येऊन गेले.
योगेशदादांचं काम खूपच चांगलं आहे. विकासाच्या दृष्टीने योग्य वाटचाल आहे आणि ह्यापुढे म्हणजे आमदार म्हणून योगेशदादा खूपच म्हणजे काम करणारी व्यक्ती आहे आणि विकासाचं विजन म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आहे. पुढे एकच वादा, योगेशदादा.
योगेश दादा कदमांचं काम अतिशय सुंदर आहे. मी काय कुठल्या पक्षाचा प्रवक्ता म्हणून किंवा कुठल्या पक्षाचा सभासद नाही, पण एकंदर मी सामान्य नागरिक या उद्देशाने जर बोलायचं झालं तर अतिशय चांगली कामं झालेली आहेत. आजपर्यंतच्या आमदारकींच्या इतिहासामध्ये सगळ्यात जास्त निधी आणि सर्वात सुंदर कामं ही ह्या पाच वर्षामध्ये झालेली आहेत, याची मी शंभर टक्के मी पाहिलेली आहेत. माझ्या दापोलीच्या शहरामध्ये पण झालेली आहेत आणि गावागावामध्ये झालेली आहेत, हे ऐकवास पण येतात.
आणि दुसरं गोष्ट म्हणजे आमच्याकडचा कोकणाचा जो रेवस लेडी रस्ता आहे, ह्या ह्या रस्त्यामध्ये रस्त्याच्या कामामध्येही त्यांनी लक्ष घालावं आणि तो रस्ता लवकरात लवकर कसा होईल. उदाहरणार्थ त्याचा एक बेळशीचा पूल तर चालूच झाला आहे, त्याचं काम तर चालू झालेलं आहे. त्याचबरोबर दाभोळच्या खाडीवरचा पुलाचं पण काम झालं आणि तो रस्ता जर लवकरात लवकर साहेबांनी केला आणि ते करतील याच्याबद्दल शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. आणि तो रस्ता झाला तर सद्यस्थितीमध्ये त्याची गरज आहे कोकणातल्या लोकांना आणि हॉटेल इंडस्ट्रीला. आणि ते जर काम झालं तर माझ्या मला वाटत नाही की कोकणाच्या प्रगतीला कोण थांबवू शकेल. आणि त्याचबरोबर त्याचं श्रेय हे योगेश दादांनी घ्यावं, कारण का त्या रेवस लेडी या रस्त्याचं गे म्हणजे माझ्या अभ्यासानुसार आपले पहिले जे आमदार होते, काय नाव त्यांचं, महापराजचे, ते तिथपासून आजपर्यंत तो काम रखडलेलं आहे. पण आता पुलांचे कामं सुरू होत आहेत आणि रस्त्याची पण का घोषणा झालेली आहे, पण तो रस्ता पाठपुरावा घेऊन योगेश दादांनी करावा असं मला त्यांना कळकळीची विनंती आहे. आणि माझ्या कुटुंबातले सगळे जे काही पंचवीस तीस मतं आहेत ते शंभर टक्के त्यांना मतं मिळणार हे मी आज हमी देतो.
आमदार योगेश कदम यांच्या कामाबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
नाही नाही खरंच मनापासून सांगतो की त्यांचं काम खरोखर चांगलं आहे.
काय वाटतं त्यांच्याबद्दल, या निवडणुकीमध्ये ते येतील
ते ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच येणार असा आश्वासन आहे आमचं,
असा विश्वास आहे तुम्हाला?
असा आमचा विश्वास आहे.
तुमच्या वाडीतली कामं झालेली आहेत?
हो का, आमच्या वाडीतले कामं झाले, रस्ते बिस्ते झालेले आहेत.